जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर अशी छोट्याशा काठापासून ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत. अगदी छान आणि कमी वेळेत होते ही ब्लाऊज डिझाईन. लग्नसराई चालू आहे, त्याच्यामुळे या अशा डिझाईन येणं गरजेचं आहे. तर बघा, हे ब्लाऊज आहे, हा छोटासा काठ आहे जो ब्लाऊज पीसमधून उरलेला आहे स्लीव्ज कट करून, अस्तर मेन कापड. आता अस्तरवर आपण आता पहिले गळा कटिंग करून घेऊया. तर गळ्याची रुंदी 2.25वर घेतलेली आहे, गळ्याची उंची घेतलेली आहे. आपल्याला ह्या काठाप्रमाणेच म्हणजे काठ आहे त्याप्रमाणेच इथे गळ्याची उंची घ्यायची. ठीक आहे, इथे 4पर्यंत आपला काठ येणार आहे. तर मी इथे 11.5वर गळा उंची टाकून घेतली. त्याच्यानंतर खालून गळा रुंदी 2.5वर टाकली आणि चौकोनी शेप देऊन दिलेला आहे. या पद्धतीने व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. सरळ अशी लाईन टाकून घेतलेली आहे, पण आपल्याला असं कट करायचं नाही आहे. तर बघा, इथे खाली मी घेतलेलं आहे 3.5वर अशी खूण करून घेतली. या प्रकारे गळ्याला शेप देऊन दिलेला आहे, जो तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. व्हिडिओ कम्प्लिटली बघा, कंप्लीट बघणार तर तुम्हाला व्हिडिओ डिझाईन कळणार आहे. तर या पद्धतीने आपण गळा कट करून घेऊया. मी गळा कट करत आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओलाही लाईक करून द्या, जेणेकरून माझा व्हिडिओ इतर जणांबरोबर पोहोचेल. तर 4 इंच घेतलेला आहे टक्सची इथे उंची आपल्याला गळ्याच्या खालीच घ्यायची, त्याच्यामुळे अशी लाईन टाकून घ्यायची आहे आणि या पद्धतीने नॉचेस देऊन घ्यायचे. त्याच्यानंतर जो टक्स टाकला त्याच्यावरती आपण इथं अर्धा इंच घ्यायचं आहे आणि हा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा. कट करण्याचं कारण एकच की मागे गळा आपला पाठीची बाजू उचकत नाही, सरळ बसते. तर आता आपण मेन कापडवर पूर्ण गळा मेन कापडवर अस्तर पूर्ण जॉईन करून घेऊया. गळ्याच्या आकारप्रमाणे पहिले गळा जॉईन करायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. तर सध्या व्हिडिओ चॅनलवर येत नाही आहे, कारण लग्न सराई मार्चमध्ये खूप लग्न आहेत आणि लग्नाचे खूप सगळी गर्दी इथे जमा झालेली आहे. तर बघू शकता इथं आता हे जो गळाचा मेन कापड जो आहे ना एक्स्ट्रा, तो कट करून घेऊया मेन कापडचा. ठीक आहे, आपलं अस्तरच्या प्रमाणे गळ्याच्या डिझाईन प्रमाणे. आता इथे नॉचेस देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर हे ब्लाऊज आहे ना आपल्याला पलटी करून घ्यायचे, या पद्धतीने पलटी करून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे आपल्याला नखाने प्रेस करून आकाराप्रमाणे करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण इथे शिलाई टाकून घेणार आहोत, जी आपण टॉप टीच किंवा दाब शिलाई पण म्हणतो. या पद्धतीने अस्तरच्या साईडनेच आपल्याला दाब शिलाई टाकायची असते मैत्रिणींनो. तर आपलं जो मेन कापड आहे ना तो म्हणजे जे अस्तर आहे ना मेन कापडकडे दिसत नाहीत आणि असं इकडे मेन कापड निघाल्यानंतर काही अस्तरकडे तर काही खूप छान दिसतं, ती पण अस्तर तिकडे मेन कापडकडे निघायला नको. कमरेच्या साईडने अर्धा इंचावर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. ठीक आहे, जसा आकार आहे त्याप्रमाणेच टाकायची आहे. खाली पाठीच्या बाजूला तुम्हाला इथे जास्त दिसत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल की हे जास्त आहे असं. पण तुम्ही व्हिडिओ स्किप करणार नाही, शेवटपर्यंत बघणार तर तुम्हाला इथे सगळ्या गोष्टी कळून जाणार आहे. तुम्हाला हा जो गोलाकार इथे जो वाढलेला भाग आहे हा कसा कमी होईल हे पण तुम्हाला कळून जाणार आहे. तर बघा, जो हा एक्स्ट्रा कापड आहे ना तो कट करून घ्यायचे. जे आपलं अस्तर आहे ना ते आपण फिक्स मापाने कट केलेलं असतं, त्याच्यामुळे अस्तरच्याच प्रमाणे आपल्याला इथे कापड घ्यायचा असतो. त्याच्यानंतर आता बघा आपण टक्स टाकून घेऊया. टक्स घ्यायचे आहेत आपल्याला खालून अर्धा इंच आणि गळ्याच्या खाली जो असा तिरकसा टक्स इथे येऊ द्यायचे आहेत याप्रमाणे. तर बघू शकता तुम्ही अगदी सरळ असं कापड झालेलं आहे, कारण टक्स दिल्यानंतर पाठीची बाजू उचलली जाते खाली टक्सची मधली गळ्याच्या बाजूची. आता हा जो काट आहे तो आपण लावून घेणार आहोत या पद्धतीने. ठीक आहे, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा तरच तुम्हाला व्हिडिओ आणि डिझाईन पण कळणार आहे ब्लाऊजची, आणि ब्लाऊजची डिझाईन कशी करायची ती पण पद्धत तुम्हाला इथे समजणार आहे. आता मी ते नॉट लावून घेतलेले आहेत ब्लाऊजची, जे नॉट्स आहेत त्या लावून घेतल्या. त्याच्यानंतर मी इथे थोडी ब्रॉड असे गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि आकाराप्रमाणे ही लेस लावत चलायची. त्याच्यामुळे या पद्धतीने डबल शिलाई आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला पण त्याचप्रमाणे आपण इथे लेस लावून घेणार आहोत आकाराने. ही सिंपलची छोटीशी डिझाईन आहे आणि ब्लाऊज बघा तुम्ही किती सुंदर असं दिसतं. व्हिडिओ स्किप जर करू नका म्हणजे तुम्हाला कशी करायची डिझाईन हे तुम्हाला कळेल. डबल शिलाई आपण इथे टाकून घेत आहोत तर या पद्धतीने, आणि जो बाहेर निघालेला काट आहे तो व्यवस्थित आपण इथे कट करून घेणार आहोत लेसपासून. ठीक आहे, आता बघा, आता इथे खाली आपण घेणार आहोत रेडीमेड जी not असते, सॉरी पायपिंग असते ती लावणार आहे मी. पायपिंग लावताना अर्धा इंच खाली कापड सोडून आणि ही जी पायपिंगचा आहे तिला लावून आपल्याला इथं शिलाई टाकायची आहे. आता आपण हे पलटी करून घेणार आहोत. पलटी करून आपण अगदी जो पायपिंगचा गोट आहे त्याच्यावरच आपली जवळ शिलाई नेऊ द्यायची आहे. ज्यांचे खाली कमरेच्या साईडला ब्लाऊज उचकत असतील, फिटिंगला बसत नसेल, ब्लाऊज सैल आवडत असेल, त्यामुळे पण कमरेच्या साईडने तुम्ही ही लेस लावत चला, म्हणजे ब्लाऊज सैल असलं तरी उचकणार नाही. डबल शिलाई टाकून घ्यायची. बघा हे डबल असेल लटकन मी ते कापडचे बनवून लावून घेतलेले जे ट्रेनिंगमध्ये आहेत ते तुम्हाला माहितीच. त्याच्यानंतर बघा ही अगदी सुंदर अशी कमी वेळेमध्ये बनवलेली मी ब्लाऊज डिझाईन आहे आणि मी ही 3 ते 4 वेळेस असं हे ब्लाऊज बनवले. छोट्या काट असतात जे बाही आपण कट केल्यानंतर जे उरलेला काट असतो त्याच्यापासून ही सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन इथे बनवून तयार होते. मैत्रिणींना तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye. Thank you. Thank you for watching my video.